नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. श्री गणेशाय नमः. मदनांचे दहन करून शिवजी त्वरेने कैलासावर निघून गेले. रती अनिवार्य शोक करून शोक करू लागल्या. देवराज इंद्रांनी त्यांचे सांत्वन केले. म्हणाले, देवी, पूर्वी ब्रह्मदेवाच्या मनात स्वतःच्या कन्येविषयी भोगवासना निर्माण झाली, म्हणून त्यांनी मदनांना तुम्ही शिवजींच्या दृष्टीपाताने भस्मसात व्हाल असा शाप दिला. तो आज प्रत्यक्ष भोगावा लागला आहे. पण तुम्ही काळजी करू नका. तुमचे पती द्वापारयुगात कृष्णपुत्र प्रद्युम्न म्हणून जन्म घेतील, तेव्हा तुमचे पुनर्मिलन होईल. तोपर्यंत तो मनोमय रूपाने कार्य करतील. ते ऐकून त्यांचे समाधान झाले. त्या स्वस्थानी निघून गेल्या. इकडे उमादेवींनी शिवप्राप्तीसाठी घोर तपश्चर्या आरंभली. तेव्हा सप्तऋषींनी शिवप्रभूंची भेट घेतली व म्हणाले, दाक्षायणी हिमालयांच्या कन्या म्हणून जन्म घेतला आहे. त्यांनी मनाने तुम्हालाच वर असे मानले आहे. त्या तुमच्या प्राप्तीसाठी तपश्चर्या करत आहेत. तुम्ही त्यांचा स्वीकार करा. तेव्हा उमांची परीक्षा घेण्यासाठी शिवजी बटुरूपाने त्यांच्यापाशी आले व म्हणाले, तुम्ही इथे कशासाठी तपश्चर्या करत आहात? पार्वती म्हणाल्या, कैलासनाथ शंकर हे माझे पती व्हावेत अशी माझी इच्छा आहे. बटू म्हणाले, तुम्ही एवढ्या सुंदर, सुकुमार आणि वैभव संपन्न हिमालयांच्या कन्या. तुम्ही शिवजींमध्ये काय पाहिलेत आणि त्या भणंगासाठी एवढा त्रास कशाला करून घेत आहात? ते उग्र आहेत, संतापी आहेत. ते गजचर्म पांघरतात, सिंहाचे कातडे नेसतात, अंगावर सर्पांना खेळवतात, स्मशानात राहतात आणि भूतांमध्ये वावरतात. त्यांच्याविषयी चांगले बोलावे असे त्यांच्यात काहीच नाही. पण विष्णूकडे बघा, ते सुंदर आहेत, ऐश्वर्य संपन्न आहेत, विलासी आहेत. तेच तुमच्यासाठी योग्य वर आहेत. तुम्ही त्यांच्या प्राप्तीसाठी का प्रयत्न करत नाही? ते ऐकून उमांना संताप आला. त्या चवताळून म्हणाल्या, दुष्ट बटू, तुम्ही शिवजींची निंदा करत आहात, पापी आहात, म्हणून आधी इथून चालते व्हा. मला तुमचे तोंडही पाहायचे नाही. तुमच्यासारख्या दुराचारांची सावलीसुद्धा नको. तुम्ही ब्राह्मण आहात म्हणून, अन्यथा मी तुम्हाला चांगली शिक्षा केली असती. तो त्यांचा आवेश पाहून भगवान शंकर बटुरूप टाकून निज स्वरूपात प्रगट झाले. त्यावेळचा उमादेवींचा आनंद काय वर्णन करावा. त्यांचा जय जयकार करून त्यांनी त्यांचे पाय धरले. शिवजी म्हणाले, उमा, मी तुमच्यावर प्रसन्न आहे, तरी अपेक्षित वरदान मागून घ्या. त्या म्हणाल्या, हे जगदामन, तुमची पत्नी म्हणून माझा स्वीकार करा. ते मान्य करून शिवजींनी प्रस्थान केले. उमाही आनंदाने घरी परतल्या. काही दिवसांनी शिवजींना सप्तऋषींनी हिमालयाकडे पाठवले. त्यांनी त्या सर्वांचा उत्तम आदरसत्कार केला व येण्याचे कारण विचारले. ते म्हणाले, तुमच्या कुमारीची तपश्चर्या सफल झाली आहे. कैलासनाथ त्यांचे पाणिग्रहण करण्यास तयार आहेत. त्या समयी अरुंधतीही तिथे आल्या होत्या. उमांना पाहून त्या म्हणाल्या, हिमालय महाराज, या तुमच्या देखण्या कन्येची निवड अगदी चोख आहे बरं. शिव-पार्वतीचा जोडा अगदी शोभून दिसेल. ते ऐकून सर्वांना हसू आले. सप्तऋषींनी विवाहासाठी चैत्र शुद्ध अष्टमी मन्मथ संवत्सर ही तिथी निश्चित केली आणि ते स्वस्थानी परतले. हे वृत्त कळताच देवांचा आनंद गगनात मावेना. त्यांना कधी एकदा त्या दोघांचे लग्न होते, कधी त्यांना पुत्र होतो आणि कधी तो तारकासुराचा वध करतो अशी तीव्र उत्कंठा लागली होती. शिवजींनी विवाहाचे आमंत्रण देण्यासाठी नंदींना पाठवले. तेव्हा देवराज इंद्र अमरगणांना घेऊन निघाले. लक्ष्मीसह विष्णू आले. सावित्रीसह ब्रह्माजी आले. अठ्ठ्याऐंशी सहस्र ऋषी आपल्या शिष्यांसह आले. सिद्ध आले. चारण आले. गुह्यक, पितृगण, मरुद्गण, अष्टवसू, अकरा रुद्र, बारा आदित्य, यक्ष, नायक आले. गंधर्व, किन्नर, लोकपाल, नवग्रह, अष्टनायिका आदी सर्व मंडळी आली. त्यांच्या वाहनांची कैलासावर दाटी झाली. शिव-पार्वतीच्या लग्नाला उपस्थित राहण्याचे भाग्य लाभले म्हणून सर्वजण आनंदात होते. मग देव ऋषी आपला गणपरिवार व भूतगणांसह भगवान शंकर हिमालयाकडे आले. तेव्हा त्या गिरिराजांनी स्वतः सामोरे जाऊन त्या सर्वांचा आदरसत्कार केला. त्यांना निवासासाठी सुवर्णाचे प्रासाद दिले. तिथे विवाहासाठी उभारण्यात आलेले मंडप खूपच विस्तीर्ण, तेजस्वी आणि शोभिवंत होते. त्यावेळी शिवजींचे स्वरूप पाहून वधूकडील वऱ्हाडी मंडळी विस्मित झाली. त्यांच्यात कुजबूज सुरू झाली. हे वर किती वृद्ध आहेत. जणू अनादी पुराण पुरुषच. हे तर गुणरहित दिसत दिसत आहेत. त्यांच्या तुलनेत आमच्या वधू किती सुंदर आहेत. सद्गुणांचा साकार मूर्तीच जणू. असो. शिवपार्वतीच्या विवाहाच्या मंगलप्रसंगी कसलीही कमतरता राहू नये म्हणून ब्रह्मदेवांनी सर्व प्रकारची सिद्धता आधीच करून ठेवली होती. नवनिधी आणि अष्टमहासिद्धी स्वतः तिथे राबत होत्या. देवक बसवल्यानंतर हिमालय हिमालय बोलावणे घेऊन आले. त्यांनी नवरदेवांना वाजतगाजत मिरवणुकीने लग्नमंडपात आणले. तिथे वरपूजन व मधुर्कादी सर्व विधी झाले. लग्नघटिका जवळ आली. शृंगारलेल्या वधूला मंडपात आणण्यात आले. त्यांना पटाआड उभे केले. सूर्यनारायणांनी लग्नाचा मुहूर्त पाहिला. बृहस्पतींनी मंगलाष्टके म्हटली. वऱ्हाडी मंडळी मंगलाष्टका टाकू लागली. पट दूर झाला. वधूवरांनी एकमेकांना पुष्पहार घातले. लग्न लागले. मंगलवाद्यांचे निनाद आसमंती भरून आले. ब्रह्माजींनी पुण्याहवाचन केले. शिवजींनी देवी पार्वतीचे यथाविधी पाणिग्रहण केले. वधूवरांनी होमाला प्रदक्षिणा घातल्या. अशा प्रकारे सर्व याज्ञिक कृत्ये पूर्ण झाली. तोपर्यंत कोणालाही वधूचे प्रत्यक्ष दर्शन झाले नव्हते. पण होमाभोवती फेरे घालताना उमांची पदनखे ब्रह्मदेवांच्या दृष्टीस पडली. त्यांचे अनुपम सौंदर्य पाहून ते काम प्रेरित झाले आणि त्याच समयी त्यांच्या त्या संकल्प दृष्टीचे सर्जन करणाऱ्या त्या विधात्याचे अमोघ तेज, त्यापासून आठ हजार ऋषी उत्पन्न झाले. ते पाहून शिवजींना क्रोध आला. ब्रह्माजींना स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही म्हणून त्यांनी त्यांचे पाचवे मस्तक छेदले. त्यामुळे ते चतुर्मुख झाले. ते पाहून लग्नमंडपात एकच हाहाकार झाला. तेव्हा ब्रह्मदेवांकडून सृष्टी निर्मितीचे कार्य अखंड चालू राहील असे सांगून भगवान विष्णूंनी सर्वांना शांत केले. असे तो विवाह सोहळा चार दिवस चालला होता. हिमाद्रींनी सर्व देवांचा व मान्यवरांचा वस्त्र अलंकारांनी यथोचित गौरव करून त्यांना निरोप दिला. पार्वतींना घेऊन शिवजी कैलासावर पर परतले. असेच नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद.